नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे. म्हणजे मागचे जे माझे एक दोन व्हिडिओ आहेत त्याच्या संबंधानेच आहे ही गोष्ट. आपण अनेक वेळेला इसापनीती, चांदोबा, हितोपदेश ह्यासारख्या ह्यासारखी जी जुनी पुस्तकं आहेत त्यांच्यातल्या कथा वाचतो. कधी कधी आपल्याला वाटते की ह्या कथा कालबाह्य झालेल्या आहेत, परंतु असं नसते. त्या कथांमध्ये काहीतरी बोध दडलेला असतो, परंतु तो आपल्याला शोधावा लागतो. काही वेळेला आपल्याला अनायासे सापडतो, पण काही वेळेला मात्र आपल्याला त्यावर विचार करून आपल्याला त्यातून तो बोध काढावा लागतो आणि तो प्रत्येक काळाशी सुसंगत असतो, प्रत्येक काळाशी रिलेट होत असतो. आता ही साधी गोष्ट आहे, तुम्हा आम्हा सर्वांना माहीत असलेली ही गोष्ट म्हणजे टोपीवाल्याची. हा टोपीवाला तुम्हाला माहिती आहे की एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात असं करत टोप्या विकायला जात असतो. एकदा तो अशा टोप्या विकायला जात असताना त्याला जंगल लागते. त्या जंगलामध्ये तो थोडीशी विश्रांती घेतो, आपल्या टोप्यांचं बॉक्स बाजूला ठेवतो, त्याला झोप लागते. झाडावर जी माकडं असतात ती खाली उतरतात, ते बॉक्स उघडतात, त्यातल्या टोप्या घेतात, पुन्हा झाडावर जाऊन बसतात. आता तो टोपीवाला जेव्हा जागा होतो तेव्हा त्याच्या लक्षात येते की आपल्या टोप्या माकडांनी उडवलेल्या आहेत. आता करायचं काय? मग तो काकुळतीला येऊन माकडांना विनंती करतो की बाबा रे, माझ्या टोप्या मला परत करा. परंतु ते काही ऐकत नाही. मग तो दगड उचलून त्यांना मारतो. तेव्हा ते माकडं त्याची कॉपी करतात. काय करतात तर त्याची नक्कल करताना ती माकडं झाडावरची फळं घेतात आणि त्याच्या अंगावर फेकतात. मग टोपीवाला वैतागतो आणि वैतागून डोक्यावरची टोपी हतबल काढ हतबल होऊन डोक्यावरची टोपी खाली जमिनीवर फेकून देतो. आता हे काही त्याने जाणून बुजून केलेलं नसते, पण त्याने टोपी खाली फेकली ते पाहून माकडं ही टोपी खाली फेकतात. इथपर्यंत ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. मग ती आताच्या काळाशी आपण कशी रिलेट करू शकतो? तर त्याचं साधं सोपं उदाहरण म्हणजे आपल्या सर्वांचीच मुलं आपण म्हणतो मोबाईलच्या आहारी गेलेली आहे. अर्धा तास, एक तास स्क्रीन टाईम ओके, पण त्या पलीकडे जाऊन सारखा वारंवार जेव्हा ते मोबाईल पाहतात तेव्हा आपल्याला कळेना असं होतं की यांच्या हातून हा जो मोबाईल आहे हा सोडवण्यासाठी काय करायला काय केलं पाहिजे. मग पहिल्यांदा आपण त्या टोपीवाल्यासारखं जेव्हा आपल्या लक्षात ही गोष्ट येते की आपली मुलं बाबारे या मोबाईलच्या आहारी जाऊ लागली आहेत, तेव्हा आपण त्या टोपीवाल्यासारखी आपल्या मुलांना विनंती करतो, समजावून सांगतो की बाबा रे नका बघू मोबाईल, डोळ्यांना हानिकारक आहे, अभ्यासाकडे दुर्लक्ष होते. परंतु मुलं अजिबात ऐकत नाहीत.
टोपीवाल्यासारखंच की त्याने माकडांना रिक्वेस्ट केली, विनंती केली, परंतु माकडांनी काही ऐकलं नाही. मग तो टोपीवाला त्यांना चिडचिडा होऊन त्यांना काय करतो तर दगड झाडावर मारायला सुरुवात करतो. आपलंही तसंच होते, मुलं ऐकत नाही, आपला संताप झालेला असतो, मग आपण रागावतो आणि त्यांना म्हणतो तुमच्या करिअरचं काय होणार आहे, तुमचं काय होणार आहे, तुमच्या भवितव्याचं काय, हे असं तसं अनेक गोष्टी आपण त्यांना समजावून सांगतो रागाने. आता त्याचा परिणाम होण्याऐवजी त्यांच्या हातातला मोबाईल काही निसटत नाही, सुटत नाही. मग इथेही आपली गोष्ट त्या टोपीवाल्याच्या गोष्टीशी रिलेटेड होती. तो रागवून दगड उचलतो आणि मग त्या माकडांना तो दगड मारतो. आता ती माकडं झाडावरची फळं तोडून त्याच्याकडे फेकतात. पण आपल्या इथे एक लक्षात आलेलं असते की आपली मुलं का बरं आपलं ऐकत नाहीत, तर त्याचं कारण असं की आपणही त्यांच्यासमोर मोबाईल घेऊन ब- बसत असतो. मला माहिती आहे की आजच्या काळामध्ये ऑफिसचं काम बऱ्याच वेळेला किंवा एखाद्या शाळेमध्ये शिक्षक असतील तर त्यांचंही काम मोबाईलवर सुरू असते. परंतु त्याही व्यतिरिक्त जेव्हा आपण आपला मोबाईलवर वेळ घालवू लागतो, एका व्हिडिओ मागून दुसरा, दुसऱ्या व्हिडिओ मागून तिसरा व्हिडिओ, व्हॉट्सॲप, तेव्हा आपली मुलं आपल्याला ऑब्झर्व करत असतात. आणि मुलांचं तुम्हाला माहिती आहे की ज्या प्रकारे पॅरेंट्स वागतात त्यातला बराचसा भाग ती मुलं उचलत असतात, कॉपी करत असतात. मग अशा वेळेला आपले पॅरेंट्स मोबाईल घेऊन जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळतो पॅरेंट्सला मोबाईल घेऊन बसतात, मग त्यांचाही हात नकळत मोबाईलकडे जातो, त्यांनाही ते योग्य वाटतं आणि मग असं करत करत त्यांना ती सवय लागते आणि मग त्यांना ते नंतरची स्टेज असते की त्यांना त्या मोबाईलचं व्यसन लागते. त्या टोपीवाल्याने नकळत डोक्यावरची टोपी काढून फेकली, परंतु आपण इथे जाणून बुजून आपल्या हातातला मोबाईल बाजूला ठेवायचा आहे. जाणून बुजून एखादं वर्तमानपत्र किंवा एखादं पुस्तक जे वाचण्यायोग्य असेल, आपल्याला वाचावंसं वाटत असेल, ते आपण वाचलं पाहिजे. बरं, एक दिवस हा प्रयोग करून त्या माकडांसारख्या लगेच टोप्या खाली फेकणार नाहीत ती माकडं, तशी आपली मुलं लगेच मोबाईल सोडणार नाहीत. इथे तुमची परीक्षा आहे, इथे तुमची जिद्द महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्ही अनेक दिवस हा प्रकार केला पाहिजे. वेळ मिळाला पुस्तक पेपर घेऊन बसलं पाहिजे, अगदी रिकामी बसली तरी चालेल, पण पेपर वृत्तपत्र घेऊन बसलात तर अतिशय उत्तम. मग हे जेव्हा सारखी सारखी कृती तुमच्याकडून होते तेव्हा कधी ना कधी त्याचा परिणाम तुमच्या मुलावर झाल्याशिवाय राहणार नाही आणि मग त्यांच्या हातून तो मोबाईल सुट सुटेल निदान काही काळापुरता, हळूहळू, नंतर मग त्यांना ही जाणीव होत जाईल.
मला तुम्हाला उपदेश करायचा नाही आहे, कारण आपण सगळे एकाच बोटीत बसलेले आहोत. फक्त माझ्या जे लक्षात आलं ते मी तुमच्याशी शेअर केलं. जर आवडलं तर हे तुम्ही पुढे शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.